पाऊस चालू आहे बारीकमध्ये, झरमाट थोडा थोडा. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज 16 ऑगस्ट, वार बुधवार. आजच्या दिवसाची सुरुवात आपली शेपू लागवडीपासून होते. आणि शेपू लागवडीचं कारण म्हणजे आपला सण येतो आहे पुढच्या महिन्यात 27 ऑगस्टच्या आसपास, गौर गणपती. आणि गौर गणपतीला गणपतीच्या टायमात, गौरी येण्याच्या टायमात शेपूला जास्त मागणी असते आणि त्यासाठी आत्ता आपण शेपू लागवड करतो आहे. आणि शेपू लागवड एवढ्या लवकर शेपू लागवड करण्याचं कारण की शेपूचं हे मेथी आणि पालकसारखं नसतं, 25 ते 30 दिवसात हार्वेस्टिंगला येत नाही ते. त्याचं काम कोथिंबीरगत आहे. शेपूला उगवण्यासाठी साधारणतः 10 ते 15 दिवसाच्या आसपास वेळ जातो आहे आणि पूर्ण शेपू हार्वेस्टिंगला एक 40 दिवसाच्या आसपास येते. त्यामुळे एवढ्या लवकर आपलं शेपूची लागवड करतो आहे आपण. आणि मागच्या वर्षी शेपूला हा बाजारभाव म्हणजे बाजार, वैयक्तिक बाजार करतो आपण, बाजारभाव आपल्याला मागल्या वर्षी 25 प्लस होता, 20-25 प्लस होता. ह्या वर्षी बी त्या हिशोबानेच राहील अशी आपली अपेक्षा आहे. शेवटी नशिबावर, मार्केटला माल किती येतो आहे, पावसावर, निसर्गावर अवलंबून आहे. पण तरी पण आपण सध्या गौर गणपतीसाठी स्पेशल म्हणून आपण 1000 ते 1500च्या पेंड्यांचं नियोजन लावतो आहे. त्यासाठी आपलं हे काम चालू आहे आत्ता लागण करणं. त्यासाठी आपण कोरी ओढून घेतल्या आणि ह्यासाठी आपल्याला साधारणतः एक 5 किलोच्या आसपास शेपू लागणार आहे, 4.5-5 किलो. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे जर बाजारभाव चांगला राहिला तर 5 किलोच्या ह्याच्यातच आपल्याला तेवढे 1000 ते 1500 आसपास पेंडी निघेल. आणि साधारणतः 10 रुपये आसपास बाजारभाव राहिला तर एक 10,000 रुपये आपल्याला होतील. आणि नशिबाने जर मागल्या वर्षीसारखा जर राहिला 20-25 प्लस तर 25-30 हजार होतील. खर्च काय जास्त येत नाही, शेपू स्वस्तच आहे आणि बाकी दुसरा काही खर्च येत नाही जास्त त्याला. कीटकनाशक आणि एखादं कीटकनाशक जर रोग वगैरे पडला तर आणि एखादं टॉनिक फवारायला लागते, जास्त काय त्याला औषधाचा खर्च नाही आणि वैयक्तिक दुसरा काय खर्च नाही. साधारणतः एक 500 रुपये आसपास खर्च जातो सगळा, 500 ते 700 रुपये. तेवढ्यात आपल्याला 10 रुपये, मिनिमम 10 रुपये हा बाजारभाव राहतोच. 10 रुपयाच्या हिशोबाने आपल्याला जर 1000 एक पेंडी नेली तर 10,000 रुपये आपल्याला एक 35 ते 40 दिवसात, 40-45 दिवसात आपलं होऊन जाते. आणि गौर गणपतीला ह्याची मागणी जास्त असते, गौरीचा सण येतो आहे त्याला, त्यामुळे हे आपण लागण करतो आहे. आणि जर तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्कीच ट्राय करा, यावर्षी थोडंफार करा, पण ट्राय करून बघा, कारण 100% हा दर गावतोय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे लाईक आणि कमेंट करून सांगा आणि जाता जाता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून जावा. जय शिवराय, धन्यवाद.